मोबाईल रिपेरिंगसाठी जे आपल्याला साहित्य लागतं आहे ते तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगतो आहे. हे आहे मायक्रोस्कोप. हा मायक्रोस्कोप आपण IC आणि चिप लेवलसाठी आपण यूज करतो, छोट्या छोट्या गोष्टी पाहण्यासाठी. आणि ह्याला आपण 30 2008 हे ब्लोवर म्हणतो याला आपण. ह्याच्या साह्याने आपण चार्जिंग किट आणि ICचे कामं ह्यामध्ये बघून करू शकतो. प्लस हे DC machine आहे. हे DC machine आपल्याला म्हणजे मोबाईलमध्ये जो फॉल्ट आहे ते सांगते की फॉल्ट कुठं आहे, काय आहे. आणि ह्याच्या साह्याने म्हणजे ह्या बूट केबलच्या साह्याने आपण मोबाईल इथं अटॅच करतो आणि मदरबोर्डला लावल्यानंतर इथं रिडिंग वाईज ह्या पद्धतीने ह्याचे रिडिंग असतात. त्या रिडिंग वाईज आपल्याला कळतं की फॉल्ट कुठे आहे असा. मग आपण ह्याला या बूट केबल साह्याने आपण पाहतो. हे आहे 6 चार्जर. म्हणजे आपण जसा रेग्युलर चार्जर वापरतो त्यापेक्षा जरा वेगळा आहे. आणि ह्यानुसार पण आपल्याला समजतं की ह्याचं आणि ह्या मशीनचं आणि ह्या मशीनचं दोन्ही मॅच होऊन आपल्याला कन्फर्म जाता येतं की फॉल्ट कुठं आहे ते. हे आहे डागणी. डागणी मशीन म्हणजे आपण जे ICचे काम वगैरे करतो, जंप वायर जोडणे किंवा बऱ्याच गोष्टी आपण हे करू शकतो. राहिला विषय हा मल्टीमीटर. मल्टीमीटर ज्यामध्ये आपण ही DC machine आणि 6 चार्जरच्या साह्याने जिथं फॉल्ट आहे त्या IC आपण ICच्या ठिकाणी जाऊन ह्या साह्याने आपण चेक करतो आणि ह्यामध्ये आपल्याला कन्फर्म रिडिंग कळते की ह्यामध्ये नेमका किती रिडिंग येते, त्या कॉम्पोनेंटला किती रिडिंग असते किंवा ICमध्ये जाणारा व्होल्टेज किती आहे, इनपुट किती आहे, आउटपुट किती आहे, ह्या साह्याने आपल्याला समजतं. राहिला विषय आता हा डिस्प्ले किंवा कॉम्बो आपण दोन्ही म्हणू शकतो याला. हे टच सेपरेटर आहे. टच सेपरेटर साह्याने आपण ज्या मोबाईलचा आपण ह्या पद्धतीनं हे टच खराब झालेलं आहे हे आपण ह्या मशीनच्या साह्याने काढू शकतो. कारण आपण हा पार्ट वेगळा होतो, नंतर हाच सेम पार्ट आपल्याला मार्केटमध्ये मिळतो. हा पार्ट आपण ह्याच्या साह्याने काढून <coughs> ह्याच्या साह्याने आपण ह्याला फिट करू शकतो. हे झालं. बाकीचं हे आहे आपण ह्याला झटका मशीन म्हणतो. ज्या बॅटऱ्या आपण मायनसमध्ये जातात ते ह्या साह्याने आपण त्याला प्लस करू शकतो. त्या साह्याने ह्याचं काम आहे.
नाही, वेगवेगळ्या मोबाईल्सचं वेगवेगळं असतं का हार्डवेअर?
नाही सर, प्रत्येक मोबाईलचे कसं असतं, रिडिंग एक असते, ते सगळं असतं. कारण ह्यांनी अशा मशिनरी तयार केल्यात, कोणताही जरी मोबाईल आला तरी पण ते रिडिंग आपल्याला ते पाठ करावं लागतं.
हां हां हां. अँड्रॉईड आणि आयफोनमध्ये
आयफोनमध्ये सेम ती मिशन सांगू शकते, करू शकते ते मिशन.
करू शकता? त्या आयफोनची सुद्धा रिपेरी तुम्ही करू शकता?
हो, करू शकतो. आयफोन रिपेअर आपण करू शकतो.
आयफोनची?
हां, गेली 2 महिने आपण आयफोनिंगचं चालू केलेलं आहे.
हां हां.
त्या साईन त्या मशीनचं साईन ही अँड्रॉइड आणि आयफोन ह्या दोन्हीसाठी आपण ॲडव्हान्स लेवल मशीन आणले आहे.
हो. अच्छा.
हां, दोन्ही काम करू शकते त्यावरती.
तुम्हाला आयफोनचं याचे रिपेरीची डीलरशिप वगैरे घेता येईल का?
हां, घेता येईल ना, काय अडचण नाही.
हां, तर कसं आहे, पुण्यामध्ये वगैरे आता आयफोन रिपेरीचं आम्हाला ते मॅक मशीनसाठी आम्हाला जायचं होतं, मग ते पाहिजे तेवढा रेट लावतात, कारण दुसरा काही माणूस मिळत नाही.
हो. हां. माणूस नसतो. हो हो
अशा दृष्टीने तुम्हाला पाहिजे असलं तर डीलरशिप घेऊन टाकूया.
हो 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 चालेल.
म्हणजे मग त्या दृष्टीने आपल्याला त्यांचा अधिकृत डीलर म्हटलं त्यांच्याकडनं माल येतो, ते करू शकता.
हो हो हो
आणि हे आता झालं तुमचं मोबाईलचं.
हो.
तुम्ही कॉम्प्युटर रिपेअर करू शकाल का, लॅपटॉप वगैरे?
हा, अजून तरी तेवढं नॉलेज नाही मला, पण करू शकतो.
हां, पण ते होऊ शकेल.
हा, होऊ शकेल.
जो मोबाईल हा छोटा आहे तो रिपेअर करणे अवघड आहे.
छोटं आहे, अवघड आहे.
मोठा लॅपटॉप दुरुस्त करणं आणखी सोपं आहे.
सोपं आहे.
ते पण करू शकू आपल्याकडं.
आपण त्यासाठी पण आपण प्रयत्न करू, काय अडचण नाही.
हां, निशिकांत मानुगडे आहे, त्यांच्यापासून आपले जुने जुने लॅपटॉप बघायचे, काही करायचे, छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या करता आल्या पाहिजे.
हो हो हो. हो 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 सर.
याबरोबर आपल्याला जे इलेक्ट्रॉनिक सर्किट छोटी छोटी करायची आहे, ऑटोमेशन करायचे, ते पण आपण शिकूया.
अच्छा. हं, हं.
आणि एक असं इथं ट्रेनिंग सेंटर व्हायला पाहिजे. आणि मी आत्ता बघितलं तुमच्या जागा अशी एवढी मोठी आहे की पाठीमागं ट्रेनिंग हॉल करता येईल.
मोठे आहे. हो हो सर.
आणि आपण अगदी छोटी फी घेऊन 2-2 तासाचे जरी कोर्स घेतले तरी मुलांना एकदा आयडिया येईल.
हो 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 हो.
आपण मराठीतनं पुस्तकं त्यांना पाठवू आणि माहिती देऊ आणि शाळेमध्ये एक एक दोन दोन तासाचे कार्यक्रम करू. माझी कल्पना अशी आहे की सबंध जत तालुक्यातल्या सगळ्या शाळांपर्यंत आपण पोचायचं, त्या शाळांच्या शिक्षकांचे पत्ता आणि नाव घ्यायचं.
चालते चालते सर. हं, हं,
आम्ही मॅपवरती त्या शाळांचे घालणारी माहिती आणि त्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी केलेली माहिती आम्ही आमच्या नेटवर प्रसिद्ध करणार आहे.
हं. चालतंय चालतंय.
म्हणजे काही मुलं चांगली चित्र काढतात, काही नाट्य करतात, काही लिखाण करतात, काही ह्याच्यामध्ये रिसर्च करतात, त्यांचं काम सगळ्यांना मिळेल.
हं,
तसे त्यांचे समूह कार्यक्रम असतात, ते सुद्धा कार्यक्रम आपण जगभर देऊ. म्हणजे जतमधल्या ग्रामीण भागातल्या एखाद्या प्राथमिक शाळेतल्या मुलांनी असं काही काम केलं की ते जगामध्ये सुद्धा प्रसिद्ध होईल. अशा दृष्टीने जर केलं तर ह्या शाळामध्ये आपल्या जतमधले किंवा इतर राजकीय नेते पैसे देऊ शकतील, शाळांना त्याचा फायदा मिळेल. शाळांच्या शिक्षण संस्था सुधारण्यासाठी आपल्याला लोकांच्या देणग्या मिळायच्या असतील तर ते शाळात काय काम करतात ते आपण जगाला दाखवलं पाहिजे.
हं. हो.
आपण ते करूया आणि समाधान चव्हाण ते नक्की करतील हे मला वाटतं आहे. संगीता जाधव आणि तर संगीता चव्हाण या सुद्धा त्यांना मदत करतील आणि त्यांच्याकडे जास्त तुम्ही घरचं कॉम्प्युटरचं काम द्या आणि तुम्ही इलेक्ट्रॉनिक सर्किटचं करा.
हो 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 हो.
आणि याबरोबर ऑनलाईन आपण मोबाईल रिपेअरचा कोर्स अनाऊन्स करू आणि त्याचे बारीक बारीक छोटे छोटे हे 5 किंवा 10 मिनिटाचेच करायचे, तासाचा नाही करायचा, 10 मिनिटाचा एकच पार्ट एक कसा बघायचा एवढं करायचं आणि मग त्याच्यावरती प्रश्नोत्तर घेऊन तुम्ही आपण सर्टिफिकेट देऊ.
चालतं. करायचं. हो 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 चालेल.
त्याला आपण फी घेऊ चांगली, एक चांगला काही उत्पन्न मिळेल. ह्या सगळ्या कोर्सला किंवा वेबसाईटवर याला सगळ्याला आम्ही कमिशन देऊ.
चालेल.
त्यामुळं आपल्या ज्ञानदीपचं हे इथं सेंटर जास्त चांगलं होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद.